नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बटाट्याची पिवळी भाजी बनवणार आहोत. बटाट्याची पिवळी भाजी बनवण्यासाठी इथे मी 7 ते 8 बटाटे उकळून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. कढई छान तापलेली आहे. यामध्ये आपल्याला आता एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी तेलामध्ये व्यवस्थित झालं की त्यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. त्यानंतर लगेच आपल्याला 2 मी हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या आणि कांदा तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. हे सर्व व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी हे मिक्स करून घेत आहे. हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. सोप्यात सोपी बटाट्याची भाजी आपण बनवलेली आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर तयार आहे इथे मस्त अशी बटाट्याची पिवळी भाजी. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, वरण भाताबरोबर किंवा डोस्यासोबत सुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलांसाठी हा उत्तम पर्याय आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की घरी बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.